देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
राज्य शासनाच्या वतीने दिला जाणाऱ्या महाराष्ट्र भूषण 2022 पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी नवी मुंबईतील खारघर कॉर्पोरेट पार्क येथे महाराष्ट्राच्या विविध भागातून उपस्थित राहणाऱ्या जनसमुदायाच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्यात यावी, त्यासाठी शासकीय यंत्रणा आणि श्री सदस्य यांनी परस्परांमध्ये समन्वय साधून कार्यक्रमस्थळी वैद्यकीय सेवेचे सुयोग्य व्यवस्थापन करावे, अशा सूचना राज्याचे उद्योगमंत्री तथा रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी खारघर येथे केल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री सामंत यांच्या नियंत्रणाखाली महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळ्याचे नियोजन युद्धपातळीवर सुरू आहे. मंत्री उदय सामंत यांनी सलग दुसऱ्या दिवशी कार्यक्रमस्थळी भेट देऊन आढावा बैठक घेतली. या बैठकीस आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार निरंजन डावखरे, मुख्यमंत्री कार्यालयाचे तसेच माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, कोकण परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक संजय मोहिते, नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त राजेश नार्वेकर, पनवेल महापालिकेचे आयुक्त गणेश देशमुख, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक कैलास शिंदे यांच्यासह मान्यवर तसेच श्री सदस्य उपस्थित होते. दरम्यान वाढत्या कोरोना रुग्णांची संख्या लक्षात घेऊन येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मास्क लावणे अनिवार्य करण्यात आले आहे. कार्यक्रम भव्य आणि लक्षात राहण्यासारखा होण्यासाठी सर्वांनी समन्वय साधून कामे पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री सामंत यांनी दिले आहेत.
रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मला असं वाटतं की हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम असेल. लाखो लोक याच्यामध्ये सामील होतील. सन्माननीय आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण जो देण्यात आलेला आहे, त्याचा पुरस्कार वितरण सोहळा हा माननीय अमित शहा यांच्या शुभहस्ते होतोय. जवळजवळ नियोजन बघता 20 लाखापेक्षा जास्त भाविक या ठिकाणी येतील, त्यांना मानणारे लोक या ठिकाणी येतील असा अंदाज पोलीस विभागाचा आहे. आणि त्या दृष्टीनं अतिशय काटेकोरपणानं स्वतः मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन होतं आहे. फार मोठा हा कार्यक्रम असेल आणि या कार्यक्रमामध्ये कोणाचीही गैरसोय होणार नाही याची दक्षता सगळे मिळून आम्ही सांघिकपणाने घेतो.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.